राज्यात एकोणीसशे सत्तर नंतर सहकार खऱ्या अर्थाने फुलला. धरण कालवे झाल्यानंतर ऊसाचे क्षेत्र वाढले. सहकारी साखर कारखानदारीही जोमाने वाढली. गेल्या पंच्याहत्तर वर्षात केंद्र व राज्य सरकारनेही सहकारी साखर कारखाना उद्योगांना हजारो कोटींची मदत केली. अगदी अलीकडचे उदाहरण द्यायचे म्हटले तर केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी साखर कारखान्यांना दहा हजार कोटींची आयकर सवलत जाहीर केली. कारखान्याचे हित जोपासण्याचे काम सरकारने केले तरी ऊस उत्पादक मात्र आहे तिथेच राहिले. कारखाने सहकारी असले तरी त्यावर वर्चस्व असणारे नेतेच फक्त गब्बर होत गेले. त्याची कारणे वेगवेगळी असली तरी ऊसाचा काटा हेही एक मुख्य कारण राहिले. आपण पिकवलेल्या ऊसाचे वजन नेमके किती हे जाणून घेण्याचे स्वातंत्र्य शेतकऱ्यांना नव्हते. मात्र हेच स्वातंत्र्य महालगाव येथील Panchganga sugar and power private limited या कारखान्याने पहिल्यांदा दिले. पारदर्शक वजन काटा व पंधरा दिवसात पेमेंट ही दोन महत्वाची तत्वे या कारखान्याने अंगीकारली. पंचगंगा कारखान्याने नेमकं काय केलंय, क्रांतिकारी निर्णय घेणारा कारखाना म्हणून पंचगंगाची चर्चा का होतीये, हाच विषय आज आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. वैजापूर श्रीरामपूर तालुक्याच्या हद्दीवर गेल्या वर्षी पंचगंगा उद्योग समूह संचालित Panchganga sugar and power private limited हा कारखाना सुरू झाला. पहिल्याच हंगामात या कारखान्याने शेतकऱ्यांना अठ्ठावीसशे पन्नास रुपये भाव दिला. शिवाय त्याच वर्षी शेतकऱ्यांना बाहेरून काटा करून आणण्याची परवानगी दिली. पहिल्याच हंगामात थोड्या कालावधीत या कारखान्याने तीन लाख टनापेक्षा जास्त गळीत करून एक विक्रम प्रस्थापित केला. व्यवस्थापनाने दोन शिफ्टमध्ये काम करून सगळ्या ऊसाला योग्य वेळेत तोड दिली. तेव्हापासून हा कारखाना सभासदांचे व शेतकऱ्यांचे हित जोपासणारा आहे या चर्चा सुरू झाल्या. आता गेल्या महिन्यात महंत रामगिरी महाराजांच्या हस्ते या कारखान्याचा दुसरा गळीत हंगाम सुरू झाला. या गळीत हंगामात शहाऐंशी हजार बत्तीस, एकतीसशे दोन, आठ हजार पाच, अठरा हजार एकशे एकवीस, दहा हजार एक या जादा रिकव्हरी देणाऱ्या ऊस वानासाठी एकतीसशे पन्नास रुपये तर साध्या सर्वाधिक शेतकऱ्यांकडे असणाऱ्या दोनशे पासष्ट व अन्य वानासाठी तीन हजार पन्नास प्रतिटन भाव देण्याचे जाहीर केले. कारखान्याचे अध्यक्ष प्रभाकर शिंदे यांनी शेतकऱ्यांचे हित यंदाही जोपासत असल्याचे सांगितले. पहिल्या हंगामापासून या कारखान्याने काट्याबाबत पारदर्शकता ठेवली. शेतकऱ्यांना बाहेरून काटा करून आणण्याची परवानगी दिली. वास्तविक अन्य कारखान्यांना बाहेरून काटा करून आणण्यास अद्यापही परवानगी देण्यात आलेली नाही, परंतु पंचगंगा कारखान्याने क्रांतिकारी पाऊल उचलत हा निर्णय जाहीर केला. या निर्णयाची राज्यभर चर्चा झाली. याशिवाय एक ते पंधरा नोव्हेंबरमध्ये गळीत झालेल्या ऊसाचे पेमेंट लगेच एक डिसेंबरला शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्गही करण्यात आल्याचे सांगितले गेले. कारखान्याचा हा निर्णय व व्यवस्थापन सध्या राज्यभर चर्चेत आले आहे. पूर्वी सहा चाकी रॉकेट कंपनीच्या ट्रकमध्ये आणलेल्या ऊसाचे वजन बारा ते तेरा टन भरत होते. आज त्याच ट्रकचे पंचगंगा कारखान्यावरील वजन हे अठरा ते बावीस टन भरताना दिसत आहे. पूर्वी ट्रॅक्टरचे दोन ट्रॉली ऊसाचे वजन सोळा ते अठरा टन भरत होते, तेच ट्रॅक्टर आज पंचवीस ते पस्तीस टन ऊस पंचगंगा कारखान्याला आणत आहेत. दोन ते तीन टनाची बैलगाडी आज पाच ते आठ टन ऊस भरून आणताना दिसत आहे. वजनातला हा फरक उत्पादकांच्या लक्षात आल्यामुळेच या कारखान्याची चर्चा वाढली आहे. खासगी तत्वावर सुरू झालेल्या पंचगंगा कारखान्याने शेतकऱ्यांचे डोळे उघडल्याचे बोलले जाऊ लागले आहे. बाहेरील कोणत्याही अधिकृत वजन काट्यावर शेतकरी वजन करू शकतो, त्यानंतर कारखान्याच्या वजन काट्यावरही तो आपला ऊसाचे वजन करू शकतो. ही मुभा देणारा राज्यातील पहिला साखर कारखाना व्हायचा मान पंचगंगा कारखान्याने दिल्याचे व्यवस्थापनाच्या वतीने सांगण्यात आले आहे. पंचगंगा कारखान्याने उसाला इतरांपेक्षा जास्त दर देण्यास सुरुवात केल्यामुळे इतर कारखान्यांनाही त्याच भावाच्या आसपास भाव देण्याचा दबाव तयार झाला. त्यामुळे Ahilyanagar, नाशिक व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अन्य कारखान्यांचे दरही वाढल्याचे सांगितले जात आहे. यामुळे शेतकऱ्यांचे भले करणारा कारखाना म्हणून या कारखान्याकडे पाहिले जाऊ लागले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी खासदार सुजय विखे पाटील यांनीही या कारखान्याच्या व्यवस्थापनाचे यापूर्वी कौतुक केले आहे. उसासह हा कारखाना आता मकाही खरेदी करणार आहे. वैजापूरसह शेजारच्या तालुक्यात मका पिकाचे भरघोस उत्पादन झाले आहे. जमिनीत ओलावा टिकून असल्याने शेतकऱ्यांना मका सुकविताना अडचण येत आहे. मऊसर गुणवत्तेत खूपच ओलावा असल्याने आम्ही मका डिस्टिलरी प्रकल्प सुरू केल्याचे कारखान्याचे अध्यक्ष प्रभाकर शिंदे यांनी यापूर्वीच सांगितले. शेतकऱ्यांना कारखान्यावर मका आणण्यापूर्वी विनामूल्य मका सॅम्पल माउचर टेस्ट देण्यात येत आहे. कमीत कमी पंधराशे रुपये क्विंटल दरापासून पुढे दररोज निघणाऱ्या बाजारभावाप्रमाणे शेतकऱ्यांना दर देण्यात येणार असल्याचेही शिंदे यांनी सांगितले आहे. येत्या काळात मका व मोलाइस पासून मद्य बनवण्याचे प्रकल्प म्हणजेच डिस्टिलरी सुरू करण्यात येतील असे नियोजनही सुरू आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेने सध्या पंचगंगा कारखान्याची वाटचाल सुरू झाली आहे. त्यामुळे या कारखान्याचे व कारखान्याचे अध्यक्ष प्रभाकर शिंदे काका यांची चांगली चर्चा सुरू झाली आहे. मित्रांनो, वजन काट्याची पंचगंगा कारखान्याने दिलेली मुभा याबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.